लोकसभेच्या निकालांचं चित्र अगदी आता स्पष्ट झालेलं आहे. राज्यात, देशात आणि केंद्रातली सगळी समीकरणं आता जवळपास आपल्यासमोर आहेत आणि चित्र देशातलं पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाचंही चित्र अगदी स्पष्ट झालेलं आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांनी तब्बल 61,000 मतांनी भाजपचे उमेदवार असणाऱ्या सुधाकर शृंगारे यांचा पराभव केलेला आहे. भाजपला विजयाची आणि हॅट्रिकची संधी असताना भाजपनं हक्काची ही जागा गमावली असं म्हणायला हरकत नाही, कारण मागच्या निवडणुकीला भाजपकडं 2,84,000चं मताधिक्य होतं. लातूर लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभांपैकी 4 विधानसभांवर महायुतीची सत्ता असताना, आमदार असताना, एक मंत्रिपद असताना, महानगरपालिकेत पदाधिकारी नगरसेवक असताना, नगरपालिकांमध्ये नगरसेवक असताना, विभिन्न सोसायट्यामध्ये पदाधिकारी असताना, इतकं मोठं यंत्रणा, नरेंद्र मोदींचं ब्रँड, या सगळ्या गोष्टी असताना भाजपला ही जागा टिकवता आली नाही. त्याच्या कारणांची मीमांसा आपण करणार आहोत, करत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लातूर जिल्ह्यात नेमकं भाजपचं गणित कुठं बिघडलं हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी हमीद शेख आणि आपण पाहताय Bharatsatta LIVE. लोकसभेचे निकाल अगदी स्पष्ट झालेले आहेत. लातूर जिल्ह्यांचे खासदार, लातूर लोकसभामध्ये खासदार कोण असणार हे पण चित्र अगदी स्पष्ट झालेलं आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांनी तब्बल 61,000 मतांनी मागचे खासदार असणाऱ्या सुधाकर शृंगारे यांचा पराभव केलेला आहे आणि पुढची 5 वर्ष हा काँग्रेसचा बालेकिल्ला परत काँग्रेसनं आपल्या ताब्यात घेतला आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या रूपाने लातूरला नवीन खासदार मिळालेले आहेत. आपण लातूर मतदारसंघाबद्दल बोलतोय. लातूर मतदारसंघाचे सगळे आकडेवारी आत्ता माझ्या हातात आहे. एक कागद माझ्या हातात आहे, त्यावर लातूर मतदारसंघातला सगळा लेखाजोखा अपडेट केलेला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघावरती मागच्या 2 टर्मपासनं म्हणजे 2014 आणि 2019 या 2 टर्ममध्ये भाजपची सत्ता होती. नरेंद्र मोदीच्या दौरपासनं अबकी बार 400 पारचा नारा देईपर्यंत भाजपची सत्ता या मतदारसंघावर राहिलेली आहे. लातूर जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु या बालेकिल्ल्याला भाजपनं मागच्या 2 टर्ममध्ये झटका दिलेला आहे. फक्त लोकसभाच नव्हे तर जिल्ह्यातील इतर विधानसभा क्षेत्रावरही भाजपचा प्रभाव होता. बदललेल्या राजकीय समीकरणानंतर अजित पवार गट व शिंदे गट यांच्या युतीनंतरही या जिल्ह्यावरती म्हणा किंवा लातूर लोकसभा मतदारसंघावरती महायुतीचाच प्रभाव अगदी स्पष्टपणे दिसत होता. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये जसं मी उल्लेख केला, महायुतीचंच प्राबल्य विधानसभामध्ये राहिलेलं आहे. त्यात विद्यमान आमदार संजय बनसोडे आणि माजी आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे 2 आमदार या मंत्रिमंडळातच येतात. हे सगळं असताना, ब्रँड मोदींची इमेज असताना, भाजपची प्रभावी प्रचार यंत्रणा असतानाही सुधाकर शृंगारे यांना मोठा पराभव स्वीकारावा लागला.
मी मोठा यासाठी म्हणतोय की मागच्या निवडणुकीला तब्बल 2,80,000पेक्षा अधिकचे मताधिक्य घेऊन सुधाकर शृंगारे निवडून आले होते, तर यंदा त्यांना 61,000 मतांनी, 61,000पेक्षा अधिक मतांनी पराभव स्वीकारावा लागला आहे. 280 प्लस 61 साधारण 241पेक्षा अधिक मतांनी सुधाकर शृंगारे, सॉरी 341पेक्षा अधिक मतांनी सुधाकर शृंगारे यांची लीड तोडत शिवाजी काळगे यांनी विजय संपादन केलेला आहे. त्यामुळं मी हा पराभव फार मोठा असा आहे असं मानतो आणि म्हणतो. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी उल्लेख केला होता की लोकसभा निवडणुकीची ज्यावेळेस सुरुवात झाली होती तर काँग्रेसकडे उमेदवार द्यायला नव्हता सुधाकर शृंगारे यांच्या विरोधात किंवा भाजप विरोधात, आणि भाजपची उमेदवारी म्हणजे विनिंग तिकीट आहे असं मानलं जायचं. अगदी परिस्थिती तशीच होती, परंतु त्यानंतर सगळी समीकरणे बदलली आणि समीकरणं इतपत बदलली की भाजपला 2 लाखपेक्षा अधिकचं मताधिक्य असणारी सीट चक्क 60,000पेक्षा अधिक मतांनी गमवावी लागली. त्याची बरीचशी कारणं आहेत आणि त्या कारणांची मीमांसा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आकड्यांच्या माध्यमातून करणार आहोत. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. मी उल्लेख केल्याप्रमाणे त्यातल्या लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या मतदारसंघामध्ये देशमुख बंधूंचं प्राबल्य आहे. एका मतदारसंघात आमदार अमित देशमुख हे आमदार आहेत, तर दुसऱ्या मतदारसंघात धीरज देशमुख हे आमदार आहेत. लातूर शहर व ग्रामीण हे मतदारसंघ वगळता इतर मतदारसंघाचा जो लोकसभा मतदारक्षेत्रामध्ये समावेश होतो त्या इतर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार होते. अपवाद फक्त लोहा कंधारचा मतदारसंघ. लोकसभा मतदारसंघातील अहमदपूर विधानसभा मतदारसंघ असेल, उदगीर मतदारसंघ असेल आणि निलंगा मतदारसंघ असेल, ह्या अनुक्रमे या तिन्ही मतदारसंघामध्ये भाजप व मित्रपक्ष म्हणजेच महायुतीचे आमदार राहिलेले आहेत. या तिन्ही मतदारसंघाचा मागच्या निवडणुकीचा अगर आपण लेखाजोखा काढला तर काही आकडे माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला ते सांगणार आहे. त्यावरून गणित कुठं बिघडलं हे तुमच्या सहज लक्षात येईल. 2019ची ज्यावेळेस निवडणूक होती आणि त्यावेळेस सुधाकर शृंगारे यांना 2,80,000पेक्षा अधिकचं मताधिक्य मिळाले होतं. त्यावेळेस अहमदपूर विधानसभा मतदारसंघामधनं सुधाकर शृंगारे यांना भरभरून अशी लीड होती. ती लीड नंबर्समध्ये सांगायची झाली तर तब्बल 68,000पेक्षा अधिक मतानं अहमदपूर विधानसभा मतदारसंघातनं सुधाकर शृंगारे यांना लीड मिळाली होती. यंदा त्या लीडचं अगर आपण कॅल्क्युलेशन केलं तर यंदा यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपला नुकसान सहन करावं लागलेलं आहे. मोठा फटका भाजपला या मतदारसंघातनं बसलेला आहे. या विधानसभा मतदारसंघातनं सुधाकर शृंगारे यांना फक्त 3,518 मतांची लीड मिळालेली आहे. 68,000वरून ती लीड 3,518 मतांपर्यंत आलेली आहे. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता किती मोठ्या प्रमाणात सुधाकर शृंगारे यांना या मतदारसंघात फटका बसलेला आहे, भाजपला या मतदारसंघात फटका बसलेला आहे. याची कारणं काय आहेत तर अहमदपूर हा मतदारसंघ हा OBC प्राबल्य असणारा हा मतदारसंघ जो भाजपच्या विचारांचा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघामध्ये भाजपची प्रचंड ताकदीची यंत्रणा असतानाही ही लीड जी आहे ती भाजप या मतदारसंघात टिकवू शकला नाही. कमालीची गोष्ट ही आहे, फक्त हा आणि अजून एक मतदारसंघ सोडला तर इतर कुठल्याही मतदारसंघात भाजपला लीड टिकवता आली नाही. त्यामुळं हेही नसे थोडके अशी म्हणायची वेळ भाजपवर आलेली आहे. ही तरी लीड का टिकली? एकीकडं जरांगे पाटील यांचं आंदोलन, दुसरीकडं लिंगायत चेहरा, मराठा, मुस्लिम, लिंगायत आणि दलित वोटिंग एकट्टा काँग्रेसकडे कन्वर्ट झाली होती आणि त्यामुळं हा विजय भाजप, त्यामुळं भाजपला डॅमेज कंट्रोल होणार ही चिन्ह निवडणुकीच्या आधी जाणकारांना दिसत होती, भाजपच्या नेत्यांनाही ती दिसत असतील, परंतु ते डॅमेज कंट्रोल थांबवण्याचं प्रभावीपणे काम भाजपच्या यंत्रणेला करता आलं नाही. याला अहमदपूर पण अपवाद राहिला नाही. तरीही अहमदपूर या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे जे आमदार आहेत ते बाबासाहेब पाटील, जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या गटाचे आमदार आहेत, ते एक विद्यमान आमदार असताना भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष मालक ज्यांना आपण म्हणतो ते मालक त्याच मतदारसंघातील असताना गणेश हाके सारखा तगडा कार्यकर्ता त्या मतदारसंघात होता, चामे यांच्यासारखा तगडा कार्यकर्ता त्या मतदारसंघात होता, बब्रुवान खंदाडे हे माजी आमदार आहेत, त्यांची यंत्रणा या मतदारसंघात कामी लागली. त्यामुळं तरी हे डॅमेज कंट्रोल इतक्या प्रमाणात थांबलं आहे. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या मतदारसंघावर आपण बोलायला गेलो तर त्यांची अवस्था तर अजून बिकट आहे असं म्हणायला हरकत नाही. लातूर लोकसभेतील आणखीन एक जो मतदारसंघ आहे तो आहे निलंगा. निलंगा हा मतदारसंघ भाजपचा हक्काचा मतदारसंघ मानला जातो. राज्याचे माजी मंत्री, लातूरचे माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचा हा मतदारसंघ आहे आणि हा मतदारसंघ नेहमीच भाजपच्या पाठीने मोठ्या ताकदीनं उभा राहिलेला आहे. परंतु 2019च्या तुलनेत यंदा भाजपला या मतदारसंघातनं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, फटका बसलेला आहे. 2019च्या आकडेवारीवर बोलायचं झालं तर 2019ला या मतदारसंघातनं भाजपला पर्यायाने सुधाकर शृंगारे यांना 55,955 वोटांची लीड होती. बरोबर ऐकलात तुम्ही, 55,000पेक्षा अधिक मतांची लीड मागच्या वेळी म्हणजे 2019ला या मतदारसंघानं भाजपच्या झोळीत टाकली होती. यंदा या मतदारसंघातनं काँग्रेसला साधारण 20,000पेक्षा अधिकचं मताधिक्य मिळालेलं आहे. म्हणजे बघा, 55,000ची लीड असणारा मतदारसंघ 20,000नं मायनस होण्याची वेळ भाजपवर या इलेक्शनमध्ये आली. त्याची कारणांचा सखोल अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की या मतदारसंघामध्ये भाजपची यंत्रणा म्हणावं तितक्या प्रभावीपणे काम केली नाही. भाजपचे स्थानिक पदाधिकारी असतील, भाजपचे मुख्य नेते असतील, संभाजी पाटील निलंगेकर असतील, यांनी म्हणावं तेवढा या मतदारसंघाला सिरियस घेतलं नाही. एकतर त्यांचा तो आत्मविश्वास नडला असेल किंवा त्यांना ते खूप कॉन्फिडंट असतील आपल्या मतदारसंघाबद्दल, किंवा दुसरी गोष्ट अशी असू शकते की त्यांना इथं काही करायचंच नव्हतं. या दोन कारणांमुळे भाजपला निलंगा मतदारसंघामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि ते आकड्यावरून अगदी स्पष्ट होत आहे. लोहा कंधार हा एक मतदारसंघ लातूर लोकसभेमध्येच येतो, परंतु तो नांदेड जिल्ह्यातील मतदारसंघ असल्यामुळं मी त्यावर फारसं बोलणार नाही आहे.
त्याही मतदारसंघामध्ये म्हणजे नांदेडचा लोहा कंधार जो मतदारसंघ आहे त्याही मतदारसंघामध्ये गत इलेक्शनला 19च्या भाजपला भरभरून अशी लीड होती, 68,000पेक्षा अधिक लीड होती. पण त्याही मतदारसंघातनं यंदा भाजपला मायनसमध्ये जावं लागलेलं आहे. एकूण ह्या 6 मतदारसंघातील दुसरा जो मतदारसंघ उरला आहे तो आहे उदगीरचा मतदारसंघ. ह्या दुसऱ्या एक मतदारसंघातनं भाजपला लीड यावेळेसही राहिलेली आहे. एक अहमदपूर आहे आणि दुसरं उदगीर आहे. या दोनच मतदारसंघांनी यंदा आपल्या मतदारसंघात लीड कायम ठेवलेली आहे. इतर सर्व चार चार मतदारसंघांनी म्हणजे 6पैकी 2 मतदारसंघात भाजपला आजही लीड कायम राहिलेली आहे. कमी अधिक प्रमाण ते असेल, नंबर्स कमी अधिक असतील, परंतु लीड बाकी आहे. उरलेल्या 4 मतदारसंघामध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील शेवटचा जो मतदारसंघ आहे तो आहे उदगीरचा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये 2021ला सुधाकर शृंगारे यांच्या नावे तब्बल 45,000पेक्षा अधिकांचं मताधिक्य होतं. ते घटून यंदा फक्त 4,700 मतदानावर पोहोचलेलं आहे. तरीही उदगीर हा असा एकमेव मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघानं आज लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुधाकर शृंगारे व भाजप यांना सगळ्यात जास्त आघाडी दिलेली आहे. तुम्ही बरोबर ऐकताय, उदगीर या मतदारसंघानं भाजपला यावेळी 4,700 मतांची आघाडी दिलेली आहे आणि ती आघाडी या मतदारसंघातील सगळ्यात मोठा आकडा आहे. या मतदारसंघामध्ये राज्याचे मंत्री अजित पवार गटाचे आमदार संजय बनसोडे पूर्ण वेळ सक्रिय दिसले होते. त्यांच्या जोडीला स्थानिक भाजपचंही म्हणावं तितकं त्यांना पाठबळ मिळालं नसल्यामुळं ही लीड वाढायची ऐवजी ही लीड इथपर्यंत अटपली असं तिथल्या राजकीय जाणकारांकडनं कळतंय. संजय बनसोडे यांच्या मतदारसंघामध्ये बावनकुळे यांची एक प्रचारसभा सुरुवातीच्या काळामध्ये आयोजित करण्यात आली होती. अर्चनाताई पाटील चाकूरकर व राजेश्वर निटुरे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानिमित्ताने त्यांच्या पक्षप्रवेशासोबतच एक सभेचं आयोजन संजय बनसोडे यांच्याकडनं करण्यात आलं होतं. त्याही सभेला भाजपकडनं म्हणावं तितका प्रतिसाद त्यांना मिळाला नसल्याचं स्थानिक बोलतात. आणि त्या सभेत परिस्थिती अशी झाली की संजय बनसोडेच्या त्या सभेमध्ये बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते त्या सभेमध्ये रिकाम्या खुर्च्या पाहायला मिळाल्या. त्याच्या बातम्याही माध्यमातून आपल्यासमोर आल्या. बातम्यांवर विश्वास ठेवायचा का न ठेवायचा हा तुमचा विषय आहे, परंतु संजय बनसोडेंना हवं तितकं बॅकअप स्थानिक भाजपकडनं मिळालं नाही ही वस्तुस्थिती उदगीरकर मान्य करतील किंवा इतर कुठलाही राजकीय जाणकार असेल ज्याला राजकारणाची समज आहे तो पण नाकारणार नाही आहे. संजय बनसोडे एकट्याने सुधाकर शृंगारे यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम केल्याची ती पावती आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळेच असं म्हणायची वेळ आलेली आहे, बनसोडे यांनी पाळला युतीधर्म तर शृंगारेचा घात केला भाजपने. लातूर लोकसभा मतदारसंघाचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे या माध्यमातून. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये इतर राज्यातील इतर ठिकाणाचप्रमाणे मराठा आंदोलनाचा मोठा फटका भाजपला बसलेला आहे. मराठा वोटिंगला मुस्लिम वोटिंग, दलित वोटिंग आणि लिंगायत वोटिंगची मिळालेली साथ यामुळे भाजपला या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात अपयश आलं असलं तरी या मेजर कारणांसोबतच मी जी उल्लेख केला व्हिडिओमध्ये, ही सगळी कारणं भाजपच्या पराभवासाठी तितकीच जबाबदार आहेत. याबद्दल शंका ठेवायचं कुठलंच कारण नाही आहे. येत्या काळात म्हणजे 2-4 महिन्यामध्ये विधानसभांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांवर या निकालाचा 100% परिणाम होणार आहे. या सगळ्या परिस्थितीला स्थानिक भाजप असेल किंवा राज्याची भाजप असेल कशा पद्धतीनं फेस करते येत्या काळात ते कळणारच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. पहिल्यांदा आपण भारतसत्ता पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळे विषय घेऊन आपण भेटत राहणार आहोत. भारतसत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.